भाजपा नेते विनोद तावडे पैसे वाटताना दिसून आले, पण हे खोटं बोलत आहेत. भाजपा हारत असल्याने अनेक ठिकाणी दारू वाटप करताना सापडत आहेत. शेवटी वोट जिहाद आणत आहेत. त्यामुळे भाजपा नोट जिहाद, दारू जिहाद करत आहेत का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. म्हणून महाराष्ट्राची सुजाण जनता महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत. म्हणून तेवीस तारखेला आमचाच विजय होईल, असे वक्तव्य नाना पटोले यांनी व्यक्त केलं आहे.
कारभाराचे काल जे चरित्र काल स्पष्ट झालेलं आहे. केंद्रीय महासचिव भाजपचे विनोद तावडे यांना पैसे वाटताना पकडलं गेलं आणि त्यांच्या या देवेंद्र फडणवीसांचा पी ए असलेला जो आर्वी मतदारसंघामध्ये उभा आहे त्याच्या गोडाऊनमध्ये दारू पकडली गेली आणि वर्धा हा दारूबंदीचा जिल्हा आहे आणि म्हणून भाजपचा भ्रष्टाचारी जे मतदानाचं जे काही विकत घेऊन आम्ही दारू पाजून आणि पैशाच्या भरोश्यावर मतदान करू घेऊ हे जे मानसिकता होती ती स्पष्ट झाली.
अरे सामने से कैमरा पीछे करो, पीछे कैमरा. ये नहीं, पीछे करो ना कैमरा, ये नहीं, ये नहीं, पीछे कैमरा.
एक प्रकारचा नोट जिहाद भाजपने या महाराष्ट्रामध्ये आणलेला आहे. मतदानाचा अधिकार प्रत्येकाला आहे, कोणी कोणाला मतदान करावं हा अधिकार आहे आणि यांनी ज्या पद्धतीनं वोट जिहाद हा शब्द वापरला तर भाजपचा नोट जिहाद आहे का हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे.
Incoming call from Mahesh Varma identified by Truecaller.
आणि अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या सुजाण जनता ही महाविकास आघाडीलाच मतदान करेल आमचा विश्वास आहे. येत्या तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि ते बहुमताने येणार. दोनशेच्या पार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील.